नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता चाललो आहे फिरायला, आपल्या विरार साईडला आहे. आणि इथून आता इकडून दादा वगैरे भाव पण येणार आहे सर्व. इथून आपण एकत्र भेटूया, आपण जाऊया फिरायला. आणि विरार साईडला स्टेशनला येणार आहे, दादरवरून येणार आहे, जोगेश्वरून, गोरेगाव, मालाड, बोरिवली इथून सर्व एकत्र येणार आहे इथं विरारला. तर आपण सोबत जाऊ एकत्र. चला सर. मित्रांनो, आता विरारला पोचलो स्टेशनला, थोडा शॉपिंग करायचं आमचं. तर नंतर भेटू, पोरं भेटतात, एकत्र भेटतो आपण सोबत. काही पनवती पनवती हे पनवती, ह्याच्यामुळे लेट झाला आपल्याला. चला भेटूया. काय बोलताय?
ते आपण
हे पनवती आहे हे सर्व.
पकड आला.
हे बायल्या बघ, पनवती बायल्या लेट आला.
काय घेतलं हो आपल्याला? अरे ते तो ओमे आता पिढी घ्यायला. एक एक दहा घे दहा.
चला आता मित्रांनो निघूया आता आपण.
काय नाही घेतलं.
हो व्हिडिओ थांब आधी या खायला या. आता पोहोचतो थोडा वेळ.
थांब थांब, अर्धी मला घे, अर्धी तू घे.
काय हे बघ, एकत्र काय चाललंय बघा.
घेत नाही घेत नाही घेत नाही.
चला आता भेटू आता थोड्या वेळ, पोहोचल आता थोडं. चला महाकाली माता मंदिर.
शेटणी पडा <laughs> काढत.
दिसलाय बघ, ते रील्स बनवत आहेत. नाही, रील्स बनवत ते दिसला
नाव
ती वाली ती वाली नाही रे, दिसला ना बनायची ती नाही वाली बनायची नवीन वाली कुठली माहिती आहे?
हे आहे कर देव पंक. चल पुढे, चल पुढे, नंतर घेऊ. मित्रांनो पोचलो आता. चला तुम्हाला दाखवतो काय काय ते. चला रूम पण चांगले आहे रे, मस्त. हा पाणी वरते वरते.
ये पाणी पाणी
हा आमचा पण सोबत असणार आहे कुत्रा. सांग बस झालं. हे साईड आहे, साईड आहे. हा एक नंबर.
ए इथं बुकिंग आहे, बुकिंग आहे. ए इथं माझी बुकिंग आहे.
मस्त रूम आहे. आणि भाई इथं पाणी भरणार आहे ना आपण थोड्या वेळ नाही आता आंघोळीला इथं. हो आता चालू केलंय पाणी. चला आता रूम मध्ये जाऊया आपण आता. हे आता पाणी भरून घ्या पर्यंत आपण जाऊया आता. हा दीपू बघ, बोल ना. हा काढ्या फोटो थांब ना. चल चल चल. अरे हा टी शर्ट कोणाचा काढलाय पंकूने? मस्त वाटतं, छान छान वाटतं. हा काढूया आता.
शिजले शिजले नाही आले. काले काले काय नाही, काय नाही, काय खराब दादा बघ, खराब आहे काय? नाही ते
चांगलं आहे का?
ती निघाला की झाला.
हा
कपडे काढलास की हा बघ, हा डाग आहे ना, ए बेटा, हा डाग आहे ना, कपडे काढले की झालं ना चांगला.
हा मग तू बघा
पोरी सारखी लावड्या पोरी.
पोरांचे पण आहे.
मग रशियन माग भेंचत.
नाला पण घेऊन यायचे ना.
बारीक कापतो बघा, बारीक बारीक.
नाला सोबत तुमच्या रशियन भेटते.
ते बाबी मॅडम दोनशे रुपयाची म्हातारी बाबी.
काम नाही करणार दुसरा, पनवेल ते एक
नाही नाही, हे प्रत्येक नाही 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 नाही.
काय
नंबरचा.
घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
कामाचा नाही तो.
आहे गावात?
हा.
हा ठीक आहे.
काय
अरे केट रे.
थांब, तुझे तुझे बाहेर करतो, थांब ना व्हिडिओ.
घेऊन ये, कोण आहे दादा?
पैशावर खेळायचं आहे.
हे ते लग्नात गाणं बोलतात ते बोला.
दादा मला मारतोय.
हे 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 लग्नात गाणं बोलतात ते बोला.
हे बघ मी विचारतो.
हे प्रतीक बोल ना.
कोणता
गीता उभी मंडपात नितीन सोडून होता वाट, गीता उभी मंडपात नितीन सोडून होता पाट.
मंडपात हो ना. काय लग काय तरी काय हाय रे, सोड. होता होता पुढे पुढे
पुढच्या लिरिक्स आम्हाला माहिती नाही, त्यामुळे चूक भूल माफ असावी.
आम्ही नंतर
तुझं ऍड कर, तुझं ऍड कर मग.
आ, नाव काय तुझं बाबू? डॉगी. हा आमच्या सोबत असणार आहे, आपण रात्रभर असणार आपण. चल या, चल सोबत या.
टॉमी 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 काय करता?
घे उचल, उचल त्याला, उचल घे त्याला, उचल.
चला चालतो चालतो म्हणा.
नाही चालणार नाही, लहान लहान.
जन्मा येऊन काय करावे,
ए, इकडे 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 इकडे.
जन्मा येऊन काय करावे हेच का कळले नाही. कलियुगाचा आहे जमाना, पुरुष अधिक बाई. चालती दुड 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 दुड, बोलती गुड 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 गुड. चालती दुड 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 दुड, बोलती गुड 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 गुड. जन्मा येता तेव्हा विसरता कोणी हा देह घडविला. चौऱ्याऐंशी योनीत असता त्यातून कोणी सोडविला. आठवा व आठवा ध्यानी मनी साठवा, आठवा व आठवा ध्यानी मनी साठवा. सद्गुरु घरची सोयी, कलियुगाचा आहे जमाना, पुरुष अधिक बाई. चालती दुड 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 दुड, बोलती गुड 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 गुड. हे चालती दुड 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 दुड, बोलती गुड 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 गुड.
आई तुझे नावाचा नावाचा गुलाल आभाली भिडतई, आई तुझे नावाचा नावाचा गुलाल आभाली भिडतई, आई तुझे भक्तीचा गजर यो काही दिशामध्ये घुमतई, आई तुझे भक्तीचा गजर यो काही दिशामध्ये घुमतई. कशी वाजते निघाली पालखी आईचे मानाची, हार फुलांनी गो सजली माझी माऊली लाडाची.
इच्छा माझी गो मनाची, माऊली तुझ्याच चरणाशी. नको अश्रू परुस डोलन, सुख दे गो संसार.
देवीच्या नावाचा, मातेच्या नावाचा, आईच्या नावाचा जागर चालला आज रातीला. भक्तांना तारीशी चंडमुंड बारीशी शक्तीचे जरा बेल फुल दीप धूप उडे भंडारा. देवीचा हे आईचा अंबेचा, देवीचा हे आईचा हे अंबेचा. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्या जाग मांडला ग अंबे गोंधळाला ये.
बाई खूप मजा आली नाचायला, खूप राडा करतो. अजून बाकी आहे पाणी भरायचं पण बाकी आहे. आणि हे अजून साफसफाई करतात अजून, हे असेच नाचतात इथे.
अजूनपर्यंत पाणी भरायचे फुल, दोन तीन तास लागेल पण त्यांना. थोड्या वेळाने भेटू आपण पाणी भरल्यानंतर, संध्याकाळी मजा घेतो. चला बाई, चिकन घेऊन आला, चिकन घेऊन आला. आपल्याला बनवायचं बाई आज, चिकन घेऊन आला आज. चालू कर. माझ्याकडे घ्या, पाणी घे ना, पाणी घ्या. बाई चिकन कापायला या, थोडा वेळ लागेल आपल्याला.
या चिकन कापायला.
चिकन
लवली चिकन मामा बनवतो ना तेव्हा पण घ्यायचे काय.
हो सर्व घेणार भावाचा.
हे रोशन भावा इथे पुसून घे.
हा पंकज चोंबरे बघा, खूप काम करतो, खूप
खूप खूप खूप काम करतो खूप.
बघू शकता तुम्ही. पंकज इकडे बघ, पंकज ऐका इकडे. भाई ओमकार आडीकर बघू शकता तुम्ही, एकदम वास येतो मला मग चिकनचा, बघू शकता तुम्ही ओमकार आडीकर. हा आमचा मामा शितू मामा, हा रोशन गायकर.
वाव.
बस
ती ती हे पण दाखव. ती हे
थांब.
मस्त झालं ना. चल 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 असं.
मसाला मला आपला मामा आहे ना, एक नंबर बनवतो मग चिकन, एक नंबर. पण मला सांगा, तुम्हाला बनवायचं असेल माम मामाला कॉन्टॅक्ट करा. तर भेटूया आपण डायरेक्ट जेवायला भेटू आपण. बघू शकता तुम्ही, साडेआठ वाजले भाई मित्रांनो. आणि चिकन पण तयार झाले आपल्या, चिकन बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही. फक्त भात झालेले शिजलेले आहे, फक्त भात, फक्त चिकन बाकी अजून शिजायला. थोड्या वेळ भेटू आपण, जेवताना नंतर भेटू.
बाबू आबा एक बघ. ए
देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार, देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार, दिल का आंखों से प्यार दिल में बजी गिटार, छा रहा कैसा ये नशा।
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
टाका टाका व्हिडिओ टाका.
थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टप टप पाण्यात वाजती रे, पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात आला ना.
बाई जेवायला या. जेवतोय. भात आणि चिकन आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो झोपलो आज, बघू शकतो रोज. दीड. बाई जेवायला या, सकाळचं झाले नाश्ता करायला. आणि दोन अंडे आहे आणि एक चिकन आणि भात. या जेवायला या. गुड मॉर्निंग मित्रांनो. आता वाजलेले अकरा वाजलेले आहेत, अजून बाकी झोपलेले अजून काय नंतर मारा पण नंतर आंघोळीला. तुम्हाला दाखवतो तोपर्यंत झोपले ते अजून. हा पंकज पण काय खाऊन टाक तू, खाऊन टाक. नको नको, मी खाल्लं आहे, खाऊन टाक.
हा नको मला.
हा बघा देव बाबा जाम झोपलाय, तीन वाजता झोपला देव.
मित्रांनो, आता चाललोय घरी. अं, साडेतीन वाजले आता. नंतर भेटू आपण पुढे. चला, बघू शकता तुम्ही.
तुझ्याकडे पाहिजे मला टाका नाही सेपरेट.
मला यार खूप मजा आली, खूप मजा आली फिरायला. भाई आता निघाले ते. चला. आणि पंकू, कसं वाटलं तुला सांग?
खूप मजा केली सर्व पोरांनी, खूप मजा आली.
हा. हे दीपू, तुला कसं वाटला?
मस्त वाटलं.
आणि पती, तुला कसं वाटला?
मला एक नंबर भाई.
रोशन, तुला कसं वाटला? आणि पंकज, तुला कसं वाटला?
चुम्मा.
धीरूभाई, तुला कसं वाटला?
अरे भाई जन्नत.
हा. आणि सतीबाई, तुला कसं वाटला?
मस्त एकदम कडक.
एकदम कडक. अभिजा, तुला कसं वाटला?
एकदम मस्त, एकदम गारगार.
आणि ओमकार, तुला कसं वाटला? आणि सुरजा, तुला कसं वाटला?
मस्त मस्त वाटला, कडक.
एकदम कडक ना? भाई आता आपल्याला रिक्षात जायचं आहे. आज आपल्याला विरार स्टेशनला पोहोचायचं आहे आणि नंतर भेटतो आपण घरी. पोहोच घरी गेल्यावर पोहोचू आपण. भाई आता रिक्षा पकडली लोकांनी, पोरांनी रिक्षा पकडली. हे एकांना घेऊन जा भाई. आम्ही पण बाकी आहे आता. बघा आता रिक्षा पकडत आहे आम्हाला. हे बघ, जेवायला बसलाय. बघू शकता तुम्ही. भाई मला बघ, भाई मला बघ, काय दिला नाही जेवण. बघू शकता तुम्ही. हे बघा, आता आलेलं जेवायला ये, जेवायला या.
हे आता हा.
हा.
मित्रांनो, आता घरी आलो, पावणे सहा वाजले. आमचं पाचचं टायमिंग होता, कारण आम्ही लवकर निघालो तीन वाजता, कारण दादरला लेट होणार आहे ना दादरला जायला, त्याच्यामध्ये आम्ही लवकर निघालो. नंतर आम्ही हॉटेलला जेवायला बसलो विरा साईडला, तिथून मस्त जेवून मस्त निघालो. तर आपलं तर तुम्हाला कसं वाटलं तर लाईक करा, शेअर करा. नंतर आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.